हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Anthropology. अँथ्रोपॉलॉजीचा मराठीत अर्थ मानवाचा उगम, विकास, संस्कृती इत्यादीचे शास्त्र, मानव वंशशास्त्र, मानवशास्त्र किंवा मानुषशास्त्र होत आहे. अँथ्रोपॉलॉजीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a professor of anthropology. दुसरा वाक्य आहे, Social anthropology is one of the social sciences. तिसरा वाक्य आहे, Social anthropology examines family relationship in details. चौथा वाक्य आहे, He has started reading up anthropology.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.